अरे काय बघत आहात? ही महागडी साडी खरेदी करणे तुमच्या आवाक्यात नाही आणि या सिल्क साडीची किंमत तीस हजार रुपये आहे. तुम्ही लोक आमचा वेळ वाया घालवत आहात. तुम्ही तिथे जा, तुमच्यासाठी तिकडे साड्या उपलब्ध आहेत, त्यातून निवडा. आणि ही साडी जी तुम्ही पाहत आहात ती विकली गेली आहे. अहो, तुम्ही कसले सेल्समन आहात? ग्राहकांशी कसे बोलायचे तेच तुम्हाला कळत नाही. मीना आणि तिचा नवरा रागाने बोलला. त्याचवेळी एक महिला महागडी साडी नेसून आणि गडद चष्मा घालून पन्नास लाख रुपये किमतीच्या कारमधून खाली उतरते. सर्वांच्या नजरा फक्त शारदाजींकडे खिळल्या होत्या, पण मीना आणि अरुण यांची नजर शारदाजींवर पडताच त्यांचे डोळे विस्फारल्यासारखे झाले. जणू काही त्यांनी माणूस नाही तर भूत पाहिला आहे. दोघेही आश्चर्यचकित नजरेने एकमेकांकडे पाहू लागले. हे कसे शक्य आहे असे हातवारे करून बोलत होते. सगळे त्यांच्याकडे बघू लागतात. सेल्समन त्यांना खुर्ची देऊन चहा पाणी आणायला सांगतो. तेव्हा शारदाजी नोटांचा बंडल देऊन पन्नास महागड्या साड्या विकत घेतात आणि गरीब मुलींना त्यांच्या लग्नासाठी देतात. प्रत्येकजण त्यांच्या चांगल्या कामाची प्रशंसा आणि कौतुक करतात आणि त्यांचा सन्मान करतात. तेव्हा शारदाजींनी आपल्या गळ्यातील सोन्याची चैन काढून एका गरीब मुलीच्या गळ्यात घातली. ते पाहताच अरुण आणि मीना यांना चारशे चाळीस वोल्टचा धक्का बसला होता. काही वेळाने शारदाजी आपल्या सहाय्यकासह तिथून निघून गेल्या, कारण त्यांना दुसरीकडे कुठेतरी जायचे होते. पण आज अरुणला आणि मीनाला मोठा करंट लागला होता. अरुण आणि मीना तशीच एका जागेवर उभे राहिले होते. ऐका, आम्हाला एक आया ठेवायची आहे, तर तुम्ही आम्हाला एक आया शोधून देऊ शकता का? अरुण हॉस्पिटलच्या रिसेप्शनला म्हणाला. तेव्हा त्या म्हणाल्या, सर, यावेळी एकच आया उपलब्ध आहे, तुम्हाला पाहिजे असल्यास तुम्ही त्यांच्याशी बोलू शकता. हो, त्यांना लगेच बोलवा आणि मला त्या आज रात्रीपासूनच पाहिजेत. माझी पत्नी खूप कमकुवत आहे आणि ती मुलाला एकटी हाताळू शकणार नाही आणि मी ही इथे रात्री राहू शकत नाही, कारण माझ्या घरी आणखी एक मूल आहे. मग रिसेप्शनिस्ट एक आया बोलावते जी खूप म्हातारी आणि अशक्त दिसत होती. अरुण त्यांना बघतो आणि रिसेप्शनिस्टला बोलतो, अहो मॅडम, यांनी स्वतःची काळजी घ्यायला पाहिजे. अहो मॅडम, या माझ्या बायकोची आणि मुलाची काळजी कशा घेतील? अहो मॅडम, तुम्ही अशा कशा आया कामावर ठेवल्या आहेत? तुम्ही दुसऱ्या आयाला बोलवा. सर, मी तुम्हाला आधीच सांगितले आहे की सध्या एकच आया उपलब्ध आहे. तुम्हाला ही आया ठेवायची नसेल तर तुम्ही स्वतःच आयाची व्यवस्था करू शकता. होय, मी व्यवस्था करीन, पण रात्री एवढा उशीर झाला आहे की मी आता काहीही करणे कठीण आहे. ठीक आहे, आज रात्री त्यांना माझ्या घरी पाठवा, मी उद्या दुसऱ्या आयाची व्यवस्था करीन. मग ती आया आली आणि विनवणी करत म्हणाली, सर, कृपया मला संधी द्या.
मी तुम्हाला एकही तक्रार करण्याची संधी देणार नाही. त्या वृद्ध महिलेचा आवाज ऐकून अरुणला धक्काच बसला. शारदाजींचा चेहरा पाहताच त्याचे भान हरपले. तुम्ही आधी स्वतःची काळजी घ्या आणि मग इतरांची काळजी घ्या. मला नाही ठेवायची तुमच्यासारखी आया, जा तुम्ही इथून निघून जा. अरुणच्या पायाशी विनवणी करत ती म्हातारी म्हणाली, साहेब तुम्ही असं करू नका, मी सगळं करेन. आणि या जुन्या हाडांमध्ये जाऊ नका. या जुन्या हाडांमध्ये अजूनही खूप ताकद आहे. अरुणला शारदाजींना ठेवण्याशिवाय पर्याय नव्हता, कारण आधीच रात्र झाली होती आणि रात्रीच्या वेळी इतर आया शोधणे कठीण होते. पण शारदाजींना पाहून अरुणला धक्का का बसला होता? कारण ती म्हातारी दुसरी कोणी नसून त्याची स्वतःची आई होती, जी इथे आया म्हणून काम करते. बरं, आया फायनल करण्याआधी एकदा तिच्याशी बोलावं असा विचार करून अरुण त्याच्या पत्नी मीनाकडे गेला आणि तिला म्हणाला, मीना, अप्रतिम झालंय. तुला माहीत आहे का, मी तुझ्यासाठी आया ठेवण्याचा प्रयत्न करत होतो, ज्यावर या क्लिनिकने मला एका आयाचे नाव सांगितले. ती माझी आई आहे यावर तुझा विश्वास बसणार नाही. काय आई, त्या पण इथे आल्या होत्या का? हो मीना, माझी आई इथे आया म्हणून काम करते आणि एवढी रात्र झाली आहे. मी सकाळपासून डिलिव्हरीच्या कामात इतका व्यस्त होतो की आयाची व्यवस्था करायलाही मी विसरलो आणि आता मला आयाची आठवण आली तेव्हा फक्त ही म्हातारी उपलब्ध आहे. तेव्हा मीना म्हणाली, अहो ऐका, ही चांगली संधी आहे. एक आया किती काळजी घेऊ शकते. आया ही आयाच असते. मुलाच्या आजीने काळजी घेणे वेगळे असते. मी म्हणते त्यांना आपण पुन्हा घरी घेऊन जाऊ. आपल्याला पूर्ण वेळ आया मिळेल आणि तेही मोफत. पण आपण आईसोबत असे वागलो आहोत तर त्या आपल्या सोबत येईल का? अरे आपल्याला त्यांची थोडी माफी मागण्याचे नाटक करावे लागेल. आपल्याला त्यांच्यासोबत थोडं रडणार नाटक करू. आपण त्यांच्या समोर रडलो तर त्या आपल्याला माफ करतील. घरच्या कामाबरोबरच त्या आपल्या मुलांची काळजी घेतील. ठीक आहे, मी त्यांना आज रात्रीसाठी ठेवतो. दरम्यान तू काहीतरी कर आणि त्यांना आपल्यासोबत कायमचे ठेव. ठीक आहे, तुम्ही त्यांना पाठवा, बाकीचे मी सांभाळते. त्या रात्री शारदाजींनी तिचं काम चांगलं केलं. तेव्हा मीना म्हणाली, आई तुम्हाला या अवस्थेत पाहून मला खूप वाईट वाटते. खरंच आई, तुम्हाला घराबाहेर काढल्यावर आम्हाला खूप पश्चाताप झाला. लगेच आम्ही तुम्हाला शोधण्यासाठी गेलो पण तुम्ही आम्हाला कुठेच सापडल्या नाहीत. त्यानंतर आम्ही वर्तमानपत्रात तुमचा फोटो प्रसिद्ध केला पण तुम्ही कुठेच सापडल्या नाहीत. तेव्हा शारदाजींनी विचारले, खरंच तुम्ही माझा इतका शोध घेतला? तेव्हा मीना म्हणाली, आई आम्हाला माफ करा. आता हे सर्व काम करण्याची तुम्हाला काहीही गरज नाही. शारदाजी आनंदाने म्हणतात, ठीक आहे सुनबाई, मी येते तुझ्याबरोबर आणि मी इथे कामही करणार नाही. असे बोलून शारदाजी तिथून निघून जातात. शारदाजी जाऊन त्या रिसेप्शनिस्ट पूनमला सांगतात, मॅडमजी मॅडमजी. पूनम म्हणाली, आता इथे कोणीच नाही मॅडम. मग मला मॅडम का म्हणताय?
हे बघ पूनम, मला हे नाटक असंच चालू ठेवायचं आहे, जेणेकरून कुणालाही शंका येणार नाही. पण मॅडम, तुम्ही असे कपडे घालून त्यांच्यासमोर का गेलात? तुम्ही या हॉस्पिटलच्या मालक असताना असे काम का करत आहात? तेव्हा शारदाजी म्हणाल्या, हे लोक आहेत ते माझी सून आणि मुलगा आहे. माझ्या मुलाने आणि सुनेने मला घरातून हाकलून दिले आणि मला निराधार केले. त्यानंतर त्यांनी माझी काळजी घेतली नाही. माझ्यावर किती अत्याचार झाले हे तुला माहीत नाही. शारदाजी ओल्या डोळ्यांनी पूनमला सांगत होत्या. तेव्हा पूनम म्हणाली, मग आज ते तुमची माफी मागत होते, त्यांना त्यांची चूक लक्षात आल्याचे दिसते. नाही पूनम, हे लोक सुधारले नाहीत, तसेच ते कधीही सुधारू शकत नाही. त्यांना मला फूस लावून त्यांच्या घरी एक मोलकरीण म्हणून मला घेऊन जायचे आहे आणि मलाही त्यांना धडा शिकवायचा आहे. या लोकांनी मला भुकेने ठेवले. प्रत्येक दिवस कुत्र्यासारखे जेवण फेकून मला द्यायचे. मला खोलीत बंद करून माझी सून मला खूप मारायची. हे सांगताना शारदाजींचे डोळे भरून आले. आता मी त्यांच्यासोबत असा खेळ खेळेन की त्यांना कळणारही नाही. त्या दिवशी मी त्यांना इथे पाहिलं तेव्हाच मी ठरवले की मी या बनून त्यांच्यासोबत जाईन. आता मला हे नाटक असेच सुरू ठेवायचे आहे आणि माझा उद्देश पूर्ण करायचा आहे. पण मला एक गोष्ट समजली नाही की त्यांनी तुम्हाला निराधार घरातून हाकलून दिले, मग तुम्ही इथे कशा पोहोचल्या? तुम्ही एवढा मोठा दर्जा कसा मिळवला? तेव्हा शारदाजी म्हणाल्या, ही एक लांबलचक गोष्ट आहे पूनम, मी तुला त्याबद्दल कधीतरी सांगेन. तुर्तास तू लक्षात ठेव की मी येथे फक्त एक आया आहे आणि तू सकाळी इथल्या सगळ्या स्टाफला सांग, नाहीतर माझं गुपित उघड होऊ शकतं. त्यानंतर शारदाजी अरुण आणि मीनाच्या घरी जातात. घरात शिरताच मीना त्यांना म्हणते, आई, इतक्या धुळीत माझ्या मुलाला आजार होईल. सर्वप्रथम तुम्ही संपूर्ण घर झाडून घ्या आणि डेटॉलने लादी पुसून टाका, त्यानंतर जेवण बनवा. तेव्हा शारदाजी म्हणतात, पण रात्री बाळाने मला रात्रभर जागं ठेवलं, त्यामुळे आधी मी तासभर झोपते आणि मग हे सर्व काम करते. शारदाजी असं म्हणताच मीना त्यांना बोलली, अरे वा, तुम्ही एखाद्या कंपनीचे मालक असल्यासारखे बोलत आहात. दवाखान्यातील लोकांचे घाणेरडे कपडे स्वच्छ करण्याच्या कामातून मी तुम्हाला वाचवले याबद्दल आभारी राहा. आणि आता इथे जर तुम्ही जास्त काही बोलला तर मी परत त्याच जागी तुम्हाला फेकून देईन. जा आणि मी सांगितल्याप्रमाणे करा. ठीक आहे सुनबाई, मी निघते, असे म्हणत शारदाजी कामाला निघून जातात. काही दिवसांनी मीना त्याच क्लिनिकमध्ये तिच्या चेकअपसाठी जाते. त्यामुळे शारदाजी बालाला घेऊन जात होत्या. येथे मीना आणि तिच्या मुलाचे चेकअप चालू होते आणि दुसरीकडे शारदाजी पूनम आणि एका माणसासोबत काही योजना करत आहेत. मॅम, तुम्ही मला त्या दिवशी सगळं सांगितलं नाही, आज सांगा ना, शेवटी या वयात आणि अशा स्थितीत तुम्ही इतकं कसं साध्य केलं?
पूनमने विचारल्यावर शारदाजी म्हणाल्या, पूनम, हे सर्व इतके सोपे नव्हते. माझ्या नवऱ्याचे निधन झाले त्या दिवसांची गोष्ट आहे आणि माझ्या पुढे सर्वात मोठे आव्हान माझ्या मुलाला एकट्याने वाढवणे हे होते. मी पेशाने नर्स असल्यामुळे कुटुंबाची बहुतांश जबाबदारी माझ्या पतीवर होती, कारण मला माझ्या घरासाठी वेळच नव्हता. त्यामुळे घरात फक्त वडील अरुणची काळजी घेत असत. आमचे रेशनचे दुकान होते, तिथे अरुणचे वडील नोकर नेमून अरुणला सांभाळायचे. अरुण बारावीच्या परीक्षेला होता तेव्हा त्याच्या वडिलांचे निधन झाले. म्हणून मी माझी नोकरी सोडून दुकान सांभाळू लागली, जेणेकरून मला अरुण आणि घराची दोघांचीही काळजी घेता येईल आणि मी तसेच केले. नंतर वेळ निघून गेला आणि अरुणला चांगल्या ठिकाणी नोकरी लागली. तो मला म्हणाला, आता तुला दुकान चालवायची गरज नाही. त्यामुळे मी दुकान बंद केले. नंतर अरुणने त्याच्या मर्जीने लग्न केले. सुरुवातीला सर्व काही ठीक चालले होते. आम्ही आमचे जुने घर विकून आम्ही एका भागातील मोठ्या घरात राहायला गेलो. सुरुवातीला सर्व काही ठीक चालले होते, पण हळूहळू मीना माझ्यावर राग काढू लागली. मीनाला तिच्या मैत्रिणींशी माझी ओळख करून देताना तिला माझी लाज वाटू लागली. आता अरुणही तिच्याशी सहमत होऊ लागला. अरुण ऑफिसला जाताच ती मला घरची सगळी कामं करायला लावायची. अरुण ऑफिसमधून यायचा तेव्हा ती निर्दोष असल्याचं भासवायची आणि मला स्वतः जेवणाचं ताट द्यायची. ती सर्व कामे स्वतः करते असे दाखवत असायची. ती अरुणला सांगायची की आज तिने एकट्याने काम केल्याने तिचे संपूर्ण शरीर थकले आहे. अरुणलाही वाटायचे माझी पत्नी दिवसभर काम करून घामाने भिजते आणि माझी आई आराम करते. हे अरुणने तिचे म्हणणे खरे मानले. आता ते दोघेही माझे राग राग करू लागले. आता दोघांच्या खाण्यातून जे काही खरखाटे राहायच ते ती मला खायला द्यायची. एकदा त्या दोघांनी मला सांगितले की ते एक दिवसासाठी बाहेर जात आहेत आणि त्या आठवड्यासाठी घराबाहेर घर बंद करून ते निघून गेले. कदाचित ते माझ्या मृत्यूची वाट पाहत होते. त्यांना वाटलं स्वयंपाकघराला कुलूप असताना नुसत्या पाण्याने आई किती दिवस जगणार. मी भुकेने रडू लागली होती, पण माझं कोण ऐकणार होत, कारण घराला बाहेरून कुलूप होते. एके दिवशी मी माझ्या शेजाऱ्याला खिडकीतून हाक मारली, पण माझ्या मुलाची बदनामी होईल म्हणून मी कोणाला काही सांगत नव्हती. पण पोटाला भूक लागल्याने मी सर्व काही विसरले आणि मग तिथेच बेशुद्ध पडली. घाईत शेजाऱ्यांनी माझ्या घराचे कुलूप तोडून आणि आत आले. मी भुकेने तडफडत होती आणि बेशुद्ध पडली होती. त्यांनी मला रुग्णालयात दाखल केले आणि त्यांनी माझ्या मुलाला फोन केला आणि पोलिसांकडे जाण्याची धमकीही दिली. त्यामुळे त्यावेळी माझ्या मुलाने व सुनेने हे चुकून घडल्याचे सांगून प्रकरण हाताळले. माझी जास्त तब्येत बिघडली होती, त्यामुळे मला दोन चार दिवस हॉस्पिटलमध्ये राहावे लागले.
पण माझ्या मुलाने आणि सुनेनी केलेली सेवा सर्व खोटे होते. घरी येताच त्यांनी माझ्या हॉस्पिटलचे मोठे बिल भरले होते. त्याबद्दल ते मला खूप काही बोलत होते. याउलट मी माझ्या शेजाऱ्याची मदत घेतली म्हणून अरुण अधिक चिडला होता. सुनेने मला खोलीत बंद केले आणि माझे केस ओढून बेदम मारहाण केली. माझ्या डोक्यातून रक्त येत होते. मी बरी आहे की नाही, मी जिवंत आहे की नाही हे पाहण्यासाठीही आले नाही. ती परत माझ्या जवळ आली आणि मला म्हणाली, तू आमची शेजाऱ्यांना तक्रार करतेस काय? आम्हाला वाटलं की तू घरी पडून मरशील, पण त्याऐवजी तुम्ही माझे पैसे खर्च केले. आता ते पैसे काय तुझा बाप देईल का? तुला काय वाटलं, तू आम्हाला तुरुंगात पाठवून तू इथे आराम करशील का? पुरे झाले हे म्हातारे, आता तू जगलीस की मेली याची आम्हाला काहीही पर्वा नाही. बस तू आमचा पिछा सोड. दोघांनी हे बोलताच माझ्यात एक विचित्र शक्ती आल्यासारखं मला वाटलं आणि मी लगेच ते घर सोडले. पण मी कुठे जाणार मला काही माहीत नव्हते. अशा परिस्थितीत माणूस एकतर स्टेशनवर किंवा मंदिरात जातो. मी पण मंदिरात गेली. मी मंदिरात बसून फक्त लोकांकडे बघत होती. एका ठिकाणी लोकांचा आवाज आणि गर्दी ऐकून मी तिकडे धावली. तेव्हा एक माणूस बेशुद्ध झाल्याचे मी पाहिले आणि कोणीतरी रुग्णवाहिका बोलावली होती. प्रथम मी त्याची नसा आणि हृदयाचे ठोके तपासले आणि लगेच त्याला सी पी आर द्यायला सुरुवात केली. जवळपास वीस मिनिटे अशीच गेली. त्या माणसाने काही हालचाल केली नाही, पण मी माझे काम करत राहिली. शेवटी त्या माणसाने जरा हालचाल केली आणि मग रुग्णवाहिकाही आली. त्या माणसासोबत मी हॉस्पिटलमध्ये गेली होती. कदाचित मी एक नर्स आहे. ही गोष्ट मला त्यावेळी सर्वात जास्त आठवली. हॉस्पिटलमध्ये आल्यानंतर तो माणूस वाचला आणि डॉक्टरांनी त्यांचे प्राण वाचवल्याबद्दल माझे अभिनंदन केले. त्यानंतरच माझे आयुष्य बदलू लागले. तेव्हा मला कळले की ही सर्व माझ्या दुसऱ्या आयुष्याची सुरुवात आहे. दुसऱ्या आयुष्याचा अर्थ? पूनमने विचारले. म्हणजे ज्या माणसाचा जीव मी वाचवला तो स्वतः डॉक्टर होता, पण तो खूप वृद्ध होता आणि त्याला मुलबाळ नव्हते. त्याचे नाव डॉक्टर महेश अग्रवाल होते. मॅडम, तुम्हाला आपले साहेब म्हणायचे आहे का? हो पूनम. डॉक्टर सरांनी माझ्या मोडकळीस आलेल्या आयुष्याला असं वळण दिलं की आज मी इथपर्यंत पोहोचू शकली. माझे काम पाहून त्यांनी स्वतः मला प्रशिक्षण दिले. जेव्हा मी तिथे बराच वेळ होती, तेही अनेकदा आजारी पडू लागले होते. त्यामुळे माझे काम आणि समर्पण पाहून त्यांनी मला या हॉस्पिटलचे पन्नास टक्के मालक बनवले. एवढेच नाही तर त्यांनी माझ्यावर कोणताही उपकार केला नाही. असे सांगून ते म्हणाले की तुझ्यात एवढे मोठे गुण आहेत, त्या आधारावर या रुग्णालयाचे चांगले व्यवस्थापन कर, आपला ठसा उमटव आणि आपल्या मुलाला आणि सुनेला दाखव की एक स्त्री सर्व वेदना सहन करू शकते आणि मुलाला जन्म देऊ शकते. ती स्वतःला सक्षमही बनवू शकते. स्त्री सर्व काही करू शकते. आणि मी सुद्धा खूप मेहनत केली आणि आज सगळे माझ्या नावाने हे हॉस्पिटल ओळखतात.
मी अशीच इथपर्यंत पोहोचली. तेव्हा पूनम म्हणाली, मग तुम्ही तुमच्या नालायक मुलाकडे का गेलात? पूनम, पूर्वी मी त्याच्यावर अवलंबून होती, त्यामुळे मी त्यांचा छळ सहन करत राहिली. पण आता मला त्यांना त्यांची खरी जागा दाखवायची आहे. मला त्यांना दाखवायचे आहे की मी त्याच्यासाठी सर्व काही सोडले आहे. मला हवे असते तर मी त्याला लहानपणी आयाकडे ठेवून किंवा घरी एकटे ठेवून माझे करिअर घडवू शकली असती. पण मी त्याला माझ्या करिअरच्या पुढे ठेवलं आणि त्याने मला दुधातल्या माशीसारखं फेकून दिलं. दोघांनाही चांगला धडा शिकवावा म्हणून मी त्यांच्याबरोबर गेली. चल मी पण निघते आता. त्यानंतर शारदाजी मीनासोबत घरी परततात. घरात शिरताच मीना म्हणाली, आई जा आणि जेवणाची तयारी करा. त्यानंतर मला आणि बालाला मसाज करा आणि रिंकीलाही बस स्टॉपवरून आणायचे आहे हे मी विसरली होती. आधी तुम्ही रिंकीला घेऊन या. रिंकीला घेऊन आल्यावर शारदाजी घरी येतात आणि जेवणाच्या तयारीला लागतात. अरुण संध्याकाळी घरीच होता. काही लोक घरात येतात आणि अरुणला सांगतात, सर तुमचे घर खूप प्राईम लोकेशनवर आहे, त्यामुळे आम्हाला येथे अपार्टमेंट बांधायचे आहे. तुमचा फायदा असा होईल की तुम्हाला दुकानासह दोन फ्लॅट आणि तीस लाख रुपये रोख मिळतील. हे सर्व ऐकून अरुण आणि मीनाला धक्काच बसला. त्यांना त्यांच्या कानावर विश्वास बसत नव्हता. तर अरुण त्यांना म्हणतो, सकाळच्या सुमारास मूर्ख बनवायला तुम्हाला कोणीही सापडलं नाही का? कशाला आमची चेष्टा करायला आला आहात तुम्ही? सर आम्ही चेष्टा नाही करत सर, हे सर्व काम लेखी स्वरूपात केले जाईल आणि जर तुम्ही आत्ताच हो म्हणाल तर आम्ही या करारावर स्वाक्षरी करताच आम्ही तुम्हाला लगेच पाच लाख रुपये देऊ, जेणेकरून तुम्ही आमच्या म्हणण्यावर विश्वास ठेवू शकता, कारण आमच्या मॅडमला या भागात फ्लॅट बांधायचा आहे. आता तुम्ही घाई करा, नाही तर आम्ही ही ऑफर या भागातील दुसऱ्या कोणाला देऊ. तेव्हा मीना म्हणाली, ऐका, अशी चांगली संधी पुन्हा पुन्हा येत नाही. आपण नवीन फ्लॅटमध्ये राहू, तेही दोन दोन एक भाड्याने देऊ आणि दुकानही भाड्याने देऊ. तुम्हाला नोकरी करण्याचीही गरज भासणार नाही, कारण त्या तीस लाखांतून तुम्ही स्वतःचा नवीन व्यवसाय सुरू करा. तेव्हा अरुण म्हणाला, पण फसवणूक झाली तर? अचानक असा एखाद्यावर विश्वास कसा ठेवायचा? पण ते तर म्हणाले की आपण आता हो म्हणालो तर लगेच ते आपल्याला पाच लाख रुपये देतील. अरुणने त्या माणसाला विचारले, तुम्ही लगेच पाच लाख रुपये देणार आहात का? तर ते म्हणाले, हो साहेब, तुम्ही हो म्हणा तर लगेच तुमच्या खात्यात पाच लाख रुपये जमा होतील. अरुणने हो म्हणताच कागदावर सही केली. प्रत्यक्षात पैसे त्याच्या खात्यात येतात. हे पाहून पती पत्नी दोघेही आनंदाने उड्या मारू लागतात. त्यानंतर तो माणूस आणखी काही कागदपत्रांवर सह्या करून निघून जातो. अरुण आनंदाने न वाचताच सह्या करतो. त्यानंतर काही दिवसांनी अरुणही नोकरी सोडतो. एके दिवशी मीना शारदाताईंना म्हणाली, आई तू आता परत त्याच हॉस्पिटलमध्ये जा.
कारण मला माझ्या नवीन फ्लॅटमध्ये तुला न्यायचे नाही. त्या म्हणाल्या, पण सुनबाई आता मी कुठे जाऊ, मला या घरातून तू हाकलून देऊ नकोस. तेव्हा मीना म्हणाली, गप्प राहा म्हातारे, नाहीतर यावेळी तुला नाल्यात फेकून देईन आणि कोणाला काही कळणारही नाही. असे म्हणत तिने शारदाजींचा हात घट्ट पकडला आणि मागे पिलायला लागली. तेवढ्यात अचानक एक जोरदार चापट तिच्या गालावर पडली. अचानक गालावर चापटीच्या आवाजाने मीना थक्क झाली. शारदाजींना अचानक एवढी ताकद कुठून आली हे तिला समजले नाही, कारण ती जोरदार चापट मीनाच्या गालावर शारदाजींनीच मारली होती. मीना अजूनही आश्चर्याने डोळे उघडून शारदाजींकडे पाहत होती. अरुण काही बोलण्याआधीच शारदाजी त्यांचे सामान घेऊन अश्रू पुसत घराबाहेर पडल्या. त्या निघून जाताच अरुण आणि मीना एकमेकांना मिठाई खाऊ घालू लागतात. मग अचानक त्यांना तीच माणसे दारात दिसतात. त्यांना पाहून अरुण म्हणतो, आमचे काम कधी पूर्ण होणार आणि काम कधी सुरू होणार? साहेब, आमचे काम पूर्ण झाले, आता तुम्हाला हे घर सोडावे लागेल. त्या माणसाने हे सांगताच अरुण म्हणाला, हो, आम्ही काही महिन्यांसाठी भाड्याने घराची व्यवस्था केली आहे. घराचे बांधकाम होताच आम्ही परत येऊ. बाय the way, आमचा फ्लॅट कधी बांधणार तुम्ही? तर तो माणूस म्हणाला, फ्लॅट? कोणता फ्लॅट? तुम्ही हे घर सोडा, कारण ते आता आमच्या मॅडमचे आहे. तुम्ही काय म्हणताय? कोणत्या मॅडम? आम्ही आमचे घर कोणाच्या नावावर केले? तिथे अचानक एक फॉर्च्यून कार थांबते. अरुण त्या गाडीकडे बघतच राहतो. तेवढ्यात त्या गाडीतून आवाज आला, हे घर मी घेतले आहे बेटा. अरुण आणि मीनाची त्या गाडीकडे नजर पडताच शारदाजी त्या गाडीतून बाहेर येत होत्या. आज त्या शारदाजी मोलकरणीच्या वेशात नव्हत्या, तर त्यांनी किमान तीस हजार रुपये किमतीची बनारसी सिल्क साडी नेसलेली होती आणि त्यांच्या डोळ्यावर गडद चष्मा होता. त्यांना बघून मीना आणि अरुणचे डोळे उघडेच राहिले की आताच आई इथून मोलकरणीच्या वेशात गेली होती, मग हे सगळं कसं झालं? तेव्हा एक माणूस त्यांना म्हणाला, सर, या आमच्या मॅडमने तुमचे घर घेतले आहे आणि तुमच्या मुलांचा विचार करून त्यांनी पाच लाख दिले, याचे आभार माना, नाहीतर तुम्हाला रस्त्यावर रिकाम्या हाताने भीक मागावी लागली असती. आई, तू हे सर्व केले, पण एवढा पैसा तुझ्याकडे आला कुठून? आम्हाला धडा शिकवण्यासाठी तू चोरी केली का? अरुण आश्चर्याने शारदाजींना म्हणाला. तेव्हा एक माणूस बोलला, अहो सर, नम्रपणे बोला, त्या काय चोरी करणार? तुमचा मुलगा जिथे जन्माला आला त्या हॉस्पिटलच्या त्या मालकीन आहेत, मग त्यांना पैसे चोरण्याची काय गरज आहे? आत्तापर्यंत अरुण आणि मीना पहिल्या धक्क्यातून सावरले नव्हते, तेव्हा त्यांना दुसरा जोरदार धक्का बसला. अरे, ही तर तर एक मामूली आया आहे, ही तुम्हाला सर्वांना मूर्ख बनवत आहे. तेव्हा शारदाजी म्हणाल्या, कोण कोणाला मूर्ख बनवले हे तुम्हाला नक्कीच कळेल. सर्वप्रथम तुम्ही हे घर रिकामे करा. तेव्हा अरुण म्हणाला, आम्हाला घराबाहेर काढणारी तू कोण आहेस? हे म्हातारे, तुला खोलीत कोंडून आम्ही कसे मारायचो हे तू विसरलीस का?
तेवढ्यात अरुणच्या गालावर एक जोरदार चापट पडली. शारदाजी रागाने त्याला म्हणाल्या, ती एक असहाय्य स्त्री होती जिचा तुम्ही छळ करत होता. आज ही शारदा लाचार नाही. एक शब्दही चुकीचा बोललात तर सावधान. त्यांनी त्यांचे दोन्ही हात पकडून त्यांना घराबाहेर काढले आणि त्या माणसांना सांगितले की या लोकांचे घरातील सामान बाहेर काढा आणि ताबडतोब कुलूप लावा आणि मला चावी द्या. आईचे असे उग्र रूप पाहून दोघेही शारदाजींच्या पाया पडून विनवणी करू लागले आणि क्षमा मागू लागले. पण शारदाजींचे प्रेम आता कुठेतरी दडले आहे असे वाटत होते. त्यांना आपल्या मुलाची आणि सुनेची दया आली नाही आणि त्या त्यांच्या गाडीत बसून तिथून निघून गेल्या. अरुण आणि मीनाला अजूनच आश्चर्य वाटत होते. एकेकाळी ज्या आईचा त्याने एवढा छळ केला आज ती आई कुठे पोहोचली आहे. पण आता त्याला इच्छा असूनही काही करता येणार नाही. शारदाजींनी कधीही आपल्या मुलाकडे व सुनेकडे मागे वळून पाहिले नाही. दोघेही अधूनमधून अडखळत राहिले. त्या लोकांनी शारदाजींना किती वाईट वागणूक दिली होती हे आज त्यांना जाणवत होतं. त्यांनी फसवणूक करून घर आपल्या नावावर करून घेतले होते आणि आज नशिबाने त्यांना संधी दिली होती. काही दिवसांनी मीना आणि अरुण बाजारातून काही सामान घेण्यासाठी जातात आणि इकडे तिकडे फिरत असताना मीनाची नजर एका साडीवर पडते. ती साडी पाहून ती शोरूममध्ये जाते आणि तिची किंमत जाणून घेण्यासाठी जाते. तेव्हाच शारदाजी आपल्या कारमधून खाली उतरतात आणि गरीब मुलींच्या लग्नासाठी त्या शोरूममधून महागड्या साड्या खरेदी करतात. पण त्या आपल्या मुलाकडे आणि सुनेकडे ढुंकूनही पाहत नाही. मुलगा आणि सून त्यांचे सौंदर्य बघतच बसतात. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला कशी वाटली आजची कथा? जर कथा आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि अजून आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.